हिंगोली जिल्ह्यातील देवडानगर भागात असलेल्या मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मृतीस्तंभाला आज पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि राष्ट्रध्वजास वंदन करण्यात आले. मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मृतीस्तंभ हा मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामातील स्वतंत्र सैनिकांना समर्पित आहे. या स्मारकातून मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामातील शौर्य आणि बलिदान यांची आठवण कायम ठेवली जाते. पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मराठवाड्याच्या विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अभिनव गोयल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, स्वातंत्र्य सैनिक, नगर परिषदेचे CEO Arvind Mundhe, आमदार तानाजी मुटकुळे, नगरसेवक आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
विलिनीकरणचा लढा नव्हता, हे भारताचा प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. मराठवाडा मुक्ती संग्रामाचे आंदोलन सातत्याने 13 महिने सुरू होते. आंदोलनाच्या अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाच्या जोखवाड्यातून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय राज्यसंघात विलीन झाला. मराठवाड्याची मुक्ती, मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वतंत्रता, सामाजिक व राजकीय हक्क प्राप्तीच्या या भागातील जनतेने जो जो त्याग केला तो सुवर्ण अक्षरामध्ये लिहिणारा असा आहे. Maharashtra शासन हे स्वतंत्र सैनिकांच्या आणि त्यांच्या जनतेच्या या त्यागाबद्दल कृतज्ञ राहून मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या या 76व्या वर्षी पूर्ण होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे शासन विविध महत्वाकांक्षी योजना राबवत आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, मुलींना शिक्षणासाठी 50% ऐवजी 100% शुल्क माफीची योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज सवलत या अनेक अशा या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचवण्याची राज्य शासनाची प्रयत्न आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनामध्ये आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 3,05,499 बहिणीची नाव नोंदणी झाली आहे. त्यापैकी 2,98,118 बहिणींना पात्र ठरवले आहे. या योजनेच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यात 1,49,000 व ते 219 पात्र लाडक्या बहिणींना 2 महिन्याची 44 कोटी रुपये 76,57,000 इतकी.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.